आमच्या विनोद तावड्यांचं काय बोलायला नको. ते मागल्या महिन्यात म्हणत होते मीच मुख्यमंत्री, पण वस्तुस्थिती कळल्यानंतर आता ते म्हणतात मी गृहमंत्री होणार आहे. आता यांनी गृहमंत्री होणार म्हटल्याबरोबर तिकडे शिवसेनेच्या रामदास कदमांची सटकली. ते म्हणतात तू कुठं गृहमंत्री होतोस, मीच होणार. बोलतायत काय, मी गृहमंत्री होणार आहे आणि अजितदादांना तुरुंगात टाकणार आहे. काय उदात्त हेतू आहे. चौकशी व्हायच्या अगोदर तुरुंगात टाकायचाच विचार यांनी केलाय. तावडेजी, अजितदादा शेणामेनाचे नाहीत, अटक करायचं तर सोडूनच द्या, पण या पुढच्या काळामध्ये जर राष्ट्रवादीच्या एखाद्या नेत्याबद्दल असं बोलणार असाल तर महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरनं फिरणं राज्यातली जनता बंद करून टाकेल.